वर्ध्याच्या भूगाव येथील ग्रामीण भागातील मुलांसमोरील आव्हाने समजून घेत प्रगती उरकुडे या गरीब शेतकरी कुटुंबातील तरुणीने अल्पभूधारक शेतकरी आणि मजुरांच्या मुलांना मोफत उच्च दर्जाचे शिक्षण देण्याच्या मोहिमेला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून सुरुवात केली. प्रगती उरकुडे यांनी गावात सुरू केलेला उपक्रम पाहून भाऊ शुभम उरकुडे यांनी जळगाव जिल्ह्यात नोकरीच्या ठिकाणी असलेल्या परिसरात हा उपक्रम सुरू केला. आता दोघेही भावंड गावातच मुलांना उच्च दर्जाच्या शिक्षणाचे मोफत धडे देत आहे. या उपक्रमाला प्रगत प्रयास फाउंडेशन अशी ओळख मिळाली आहे. हा विस्तार हळूहळू वाढत असून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलाची प्रगती व्हावी यासाठी प्रगती उरकुडे धडपड करीत आहे. सामान्य कुटुंबात अडचण सहन करणाऱ्या प्रगतीने स्वतःचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी अनेक वर्ष वसतिगृहात घालवली. वाटेत तिला जाणवले की तिच्या गावातील अनेक मुलं दर्जेदार शिक्षणाच्या शर्यतीत मागे राहिली आहे, कारण शाळांमध्ये मूलभूत संसाधने आणि शिक्षकांची कमतरता आहे. खाजगी शिक्षणाच्या उच्च खर्चामुळे वाढलेल्या या वास्तव्याने तिला हा उपक्रम सुरू करण्यास प्रवृत्त केले. त्यांच्या बहीण भावांच्या उपक्रमाची आता जिल्ह्याभर चर्चा होत असून गरीब शेतकऱ्यांच्या मुलांसाठी उरकुडे भावंड धावून आले हे विशेष. त्यांच्या या कार्याने जिल्हाभर उरकुडे बहीण भावांचे कौतुक होते आहे.
काय आहे मग ही संख्या वाचा मराठीमध्ये. अ, थोडंसं नवोदय विद्यालय काय असते, कसं असते, कसं प्रिपरेशन केलं तर पास होण्याची काय स्ट्रॅटेजी यूज करू शकतो आपण, त्या सगळ्या गोष्टी शिकवण्यासाठी मी मुलांचा क्लास घेते आणि सकाळी आठ ते नऊ हा क्लास घेते मी आणि अ, कधी संध्याकाळी सात ते आठ क्लास घेते. अ, या मुलांना शिकवण्याचा आमचा उद्देश असा आहे की अ, या मुलांनी स्वतःच्या पायावर उभं व्हावं आणि असं त्यांना कधीच वाटायला नाही पाहिजे की इंग्लिश मिडियमची मुलं किंवा शहरात शिकणाऱ्या मुलांना जास्त येतं आमच्यापेक्षा. त्यांना पण असा कॉन्फिडन्स आला पाहिजे की आम्ही पण पास होऊ शकतो या एक्झाम्समध्ये आणि तिथे एक प्रॉपर वातावरण मिळेल यांना अभ्यास करण्यासाठी, एक त्यांच्या करिअरला एक डायरेक्शन मिळेल नवोदयमध्ये, जी घरी राहून मिळणार नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या मुलांना शिकवलं पाहिजे आणि आमचा उद्देश असा आहे की यांनी आम्हाला बघून, जसं आज आम्ही याच परिस्थितीमधून ग्रोथ केलेली आहे आणि स्वतःच्या पायावरती उभे आहोत, तसंच उद्या ते जेवढेही विद्यार्थी आहे स्वतःच्या पायावरती उभे राहिले पाहिजे, हाच आमचा उद्देश आहे. मी सांगेन की कारण की मी पण त्याच बॅकग्राऊंडची आहे, माझे पण वडील शेती करतात आणि त्यानंतर ह्या मुलांना झेडपीमध्ये म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये ते शिक्षण घेतात आणि जर त्यांच्या वडिलांकडे आई वडिलांकडे जर एवढा पैसा असता की ते वर्धेमध्ये चांगल्या शाळेमध्ये ते शिकवू शकले असते तर म्हणजे ते मुलं झेडपीमध्ये नसते शिकले. पण जिल्हा परिषदची पण शाळा जी आहे त्याच्यामध्ये पण मुलं म्हणजे ही जे नव नवोदय विद्यालयाची संकल्पना आहे ही ग्रामीण रुग्ण ग्रामीण एरियामधल्या मुलांना कव्हर जास्त करतात. पण असं होत आहे की मोठ्या मोठ्या ज्या शाळा आहे, जसं लॉइड्स झालं, अल्फोन्सा झाली, एस ओ एस झाली, ह्या मोठ्या मोठ्या शाळा आजकाल त्या ग्रामीण विभागात येतात, त्यामुळे तिथल्या मुलांचं सिलेक्शन जास्त होते आणि जे खरे म्हणजे गरजू विद्यार्थी आहेत ते मागे राहत आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटलं की या मुलांना शिकवायला पाहिजे.